आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांच्या प्लॉटला भेट देण्यासाठी आज आपण आलो होतो. त्यांनी दोन एकरामध्ये कॉटनचे तीन पॅकेटची लागवड केलेली आहे. थोडासा त्याच्याबद्दल माहिती आपण त्यांच्याकडून घेतली की क- खताचे किती डोस टाकले, किती स्प्रे काढले, लागवड क ची तारीख काय होती आणि अंतर दोन झाडातलं अंतर किती आहे आणि व्हरायट्या कोणकोणत्या आहे. छोटासा व्हिडिओ आहे, नक्की बघा. आपलं नाव?
Sabir Shah Anwar Shah.
किती एकर क्षेत्र आहे आपल्या इथे?
आपला हे क्षेत्र दोन एकर.
दोन एकर. किती पॅकेटाची लागवड केलेली आहे इथे?
आपण तीन पॅकेटाची लागवड केली दोन एकरामध्ये.
कोणकोणत्या व्हरायट्या आहेत?
आपण जी डबल एस लावली, ते हे व्हेरायटी आहे.
हं?
एक सत्या पैंतालीस लावली, एक ओलो प्लस म्हणून व्हेरायटी आहे ते लावली.
हं, हं.
ते मागच्या वेळी लावली ती आपण ओलो प्लस, त्याचा रिझल्ट फार चांगला भेटला आपल्याला, म्हणून आपण ना यंदा अजून एक पॅकेट त्याचा लावला.
ओलो प्लस. ठीक आहे. अ, किती तारखेची लागवड आहे ही?
हे आपली सहा तारखेची लागवड आहे, सहा जून.
सहा जूनची. दोन झाडातलं अंतर किती आहे
आपला झाडाचं अंतर आहे दीड फूट,
आणि दोन उडीमधील अंतर?
ते चार बाय दोन.
चार बाय दोनवर लागवड आहे, बरोबर. एकूण याला पेट्रोल पंपाच्या किती फवाऱ्या झाल्या?
आपल्या पेट्रोल पंपाचे फवारे याले चार झाले.
चार झाले. आणि खताचे किती डोस झाले?
याले खताचे डोस झाले आपले तीन.
पहिला डोस काय टाकलं होतं?
पहिला डोस आपण टाकला होता वीस वीस झिरो तेरा दोन त दोन थैल्या, आणि त्याच्यानंतर टाकली एक युरिया घेतली ती तिच्यात.
बरं, पहिल्या ह्याच्यात. दुसऱ्या ह्याच्यात?
दुसऱ्या ह्याच्यात आपण खत टाकलं तर दहा सव्वीस सव्वीस महाधन और एक युरिया घेतली ती तिच्यात.
हं? बरं, तिसऱ्या ह्याच्यामध्ये?
तिसऱ्या याच्यामध्ये दहा सव्वीस सव्वीस और एक युरिया
हं? बरं, दहा सव्वीस सव्वीस किती?
दोन.
बरं, ठीक आहे. आज आज तारीख आहे तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, जेव्हा आपण हा व्हिडिओ रेकॉर्ड करत आहोत.